नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटना या विषयावरती विचारण्यात येणारे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण भारतीय राज्यघटना या विषयावरती विचारण्यात येणाऱ्या सर्व प्रश्नांची सिरीज चालू करत आहोत. तर आजचा व्हिडिओ हा या सिरीजचा पहिला भाग असणार आहे. तर या येणाऱ्या सर्व व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटना यावरती विचारण्यात येणारे सर्व प्रश्न हे वन लाईनरमध्ये अभ्यासणार आहोत. तर सर्व एक्झामच्या दृष्टीने हा घटक खूप महत्त्वाचा आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, संविधान सभेच्या सदस्यांनी कोणत्या दिवशी संविधानावर स्वाक्षरी केली? बघा, कोणत्या दिवशी स्वाक्षरी केली? तर याचे उत्तर आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. नेक्स्ट आहे, संविधान सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? तर नवी दिल्ली या ठिकाणी भरले होते संविधान सभेचे पहिले अधिवेशन. कोणत्या पंतप्रधानाच्या कार्यकाळात पक्ष परिवर्तन विरोधी विधेयक मंजूर करण्यात आले? बघा, कोणत्या पंतप्रधानाच्या काळात मंजूर करण्यात आलेले होते पक्ष परिवर्तन विरोधी विधेयक? तर याचे योग्य उत्तर आहे राजीव गांधी. नेक्स्ट आहे, संसदेच्या कोणत्या सभागृहात धन विधेयक सादर केले जाऊ शकते? तर संसदेच्या फक्त लोकसभा याच सभागृहामध्ये धन विधेयक सादर केले जाऊ शकते. पंचायत राज व्यवस्था सर्वप्रथम कोणत्या राज्यात लागू करण्यात आली? बघा, राजस्थान या राज्यामध्ये लागू करण्यात आली पंचायत राज व्यवस्था सर्वप्रथम. संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? बघा, कोण होते? तर डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे होते संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष. भारतीय राज्यघटनेनुसार घटनेत दुरुस्ती सुरू करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर बघा, याचे उत्तर आहे भारतीय संसदेला. म्हणजेच भारतीय राज्यघटनेनुसार घटनेमध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार भारतीय संसदेला आहे. तर संसदेमध्ये कोणाचा समावेश होतो बघा, लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती यांचा. नेक्स्ट आहे, राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार सरकार कोणत्या वयापर्यंतच्या मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देते? तर बघा, तर चौदा वर्षांपर्यंतच्या मुलांना राजधोरणाच्या मार्गदर्शक तत्वानुसार सरकार मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देते. नेक्स्ट आहे, पक्षांतराशी संबंधित कोणत्याही वादावर अंतिम निर्णय कोणाचा असतो? तर सभागृहाचे अध्यक्षांचा निर्णय असतो पक्षांतराशी संबंधित कोणत्याही वादावर अंतिम निर्णय घेण्याचा. म्हणजेच बघा, जर केंद्रीय पक्षांतरबंदी असेल, पक्षांतराशी संबंधित वादावर निर्णय असेल तर तो लोकसभेचे अध्यक्ष आणि राज्याशी संबंधित असेल तर विधानसभेचे अध्यक्ष. नेक्स्ट आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे? तर बघा, याचे उत्तर आहे कलम सतरा. भारतीय राज्यघटनेतील कलम सतरा नुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे.
जर एखाद्या व्यक्तीने स्वेच्छेने परदेशी राज्याचे नागरिकत्व घेतले तर त्याच्या भारतीय नागरिकत्वाचे काय होते? तर बघा काय होत असेल भारतीय नागरिकत्वाचे? तर भारतीय नागरिकत्व आपोआप रद्द होते. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीने स्वेच्छेने परदेशी राज्याचे नागरिकत्व स्वीकारले तर त्याचे भारतीय नागरिकत्व हे आपोआप रद्द होते. नेक्स्ट आहे, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकते? तर याचे उत्तर आहे तीनशे तेवीस ए, कलम तीनशे तेवीस ए. राजकीय पक्षाला मान्यता कोणाकडून दिली जाते? तर बघा निवडणूक आयोगाद्वारे दिली जाते राजकीय पक्षाला मान्यता. केंद्रीय मंत्र्याला लोकसभेत मतदान करण्याचा अधिकार कधी नसतो? बघा केंद्रीय मंत्र्याला लोकसभेत मतदान करण्याचा अधिकार कधी नसतो? तर जेव्हा तो लोकसभेचा सदस्य नसतो. संघ लोकसेवा आयोग आपला अहवाल कोणाला सादर करतो? तर राष्ट्रपतींना सादर करतो संघ लोकसेवा आयोग आपला अहवाल. खालीलपैकी कोणत्या कलमानुसार घटनात्मक यंत्रणा अपयशी ठरल्यास कोणत्याही राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते? तर कलम तीनशे छप्पन नुसार घटनात्मक यंत्रणा अपयशी ठरल्यास कोणत्याही राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते. राज्याच्या कार्यकारी अधिकाराचा प्रमुख कोण असतो? मुख्यमंत्री किंवा राज्यपाल? बघा राज्याचा कार्यकारी अधिकारी कोण असतो, मुख्यमंत्री की राज्यपाल? तर राज्यपाल हे असतात राज्याचे कार्यकारी अधिकारी. भारतीय राज्यघटनेनुसार कोणता मानवी हक्क तसेच मूलभूत अधिकार आहे? बघा मानवी हक्क आहे आणि मूलभूत अधिकारी आहे. तर शिक्षणाचा अधिकार हा भारतीय राज्यघटनेनुसार मानवी हक्क तसेच मूलभूत अधिकारही आहे. भारतात सर्वप्रथम जबाबदार प्रशासन कोणत्या कायद्याने प्रस्थापित झाले? तर एकोणीसशे एकोणीसच्या भारत सरकारच्या कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम जबाबदार प्रशासन प्रस्थापित झाले होते. कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याने राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे मूलभूत अधिकारांपेक्षा अधिक प्रभावी केली? बघा कोणत्या घटनादुरुस्तीमुळे झाले होते? तर बेचाळीसाव्या घटनादुरुस्ती कायद्यामुळे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे ही मूलभूत अधिकारांपेक्षा अधिक प्रभावी झाली होती. राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणीची तरतूद आहे? बघा कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी जाहीर करू शकतात? तर कलम तीनशे साठ या राज्यघटनेच्या कलमानुसार आर्थिक आणीबाणीची तरतूद करण्यात आलेली आहे. जेव्हा राष्ट्रपती आर्थिक आणीबाणी घोषित करतात तेव्हा संसदेने किती दिवसांच्या आत मंजूर केले पाहिजे? तर हे विधेयक दोन महिन्यांच्या आत मंजूर केले पाहिजे. राज्याचा आकस्मिक निधी कोणाकडून चालवला जातो? बघा राज्याचा आकस्मिक निधी आहे तर हा राज्यपालांद्वारे चालवला जातो आणि केंद्राचा आकस्मिक निधी हा राष्ट्रपतींद्वारे चालवला जातो. राजभाषा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर व्ही जी गिरे होते, खरे होते, व्ही जी खरे.
नवीन राज्य निर्माण करण्याचा किंवा त्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा, एखादा नवीन राज्य निर्माण करण्याचा किंवा त्या राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला असतो? तर संसदेला असतो हा अधिकार. भारत सरकारने एकोणीसशे छप्पन्न मध्ये कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे जम्मू आणि काश्मीर राज्याला भारताचा प्रांत बनवले होते? तर सातव्या घटनादुरुस्तीद्वारे बनवलेले होते. राज्यसभेची स्थापना पहिल्यांदा कधी झाली? बघा, कधी झालेली आहे राज्यसभेची स्थापना? तर तीन एप्रिल एकोणीसशे बावन्न रोजी. पंचायत निवडणुका आयोजित करण्याचा निर्णय कोण घेते? तर राज्य सरकारद्वारे घेतला जातो पंचायत निवडणूक आयोजित करण्याचा निर्णय. राज्यघटनेतील कोणते कलम सामाजिक समतेचा अधिकार प्रदान करते? तर कलम पंधरा हे राज्यघटनेतील कलम आहे जे सामाजिक समतेचा अधिकार प्रदान करते व्यक्तींना. लोकसभेच्या सदस्यांच्या निवडीसाठी कोणती पद्धत वाप वापरली जाते? बघा, भारतामध्ये लोकसभेच्या सदस्यांच्या निवडीसाठी कोणती पद्धत वापरली जाते? तर प्रादेशिक प्रतिनिधित्व. कोणत्या दुरुस्ती कायद्याने पंचायत राजला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला आहे? तर बघा, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्याने पंचायत राजला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला आहे. राष्ट्रपती निवडणुकीशी संबंधित वाद कोणाकडे निर्देशित केले जातात? तर सर्वोच्च न्यायालयाकडे निर्देशित केले जातात राष्ट्रपती निवडणुकीशी संबंधित असणारे वाद. माहितीचा अधिकार हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? तर हा मूलभूत अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेतील कोणता कलम संविधानाचा आत्मा म्हणून ओळखला जातो? बघा, राज्य भारतीय राज्यघटनेतील असे कोणते कलम आहे ज्याला संविधानाचा आत्मा असे म्हटले जाते? तर कलम बत्तीस. स्वातंत्र्य भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर स्वतंत्र भारतातील पहिल्या महिला राज्यपाल होत्या सरोजिनी नायडू. नेक्स्ट आहे, भाषावार प्रांतरचना कोणत्या वर्षी झाली? तर कोणत्या वर्षी करण्यात आलेली भाषावार प्रांतरचना? तर एकोणीसशे छप्पन्न मध्ये. आणि भाषावार प्रांतरचनामध्ये पहिले राज्य कोणते निर्माण करण्यात आले? तर आंध्र प्रदेश. पहिल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय पक्ष म्हणून किती राजकीय पक्षांचा समावेश करण्यात आला? तर चौदा राजकीय पक्षांचा समावेश करण्यात आलेला होता राष्ट्रीय पक्ष म्हणून. रोलिंग प्लॅनची रणनीती कोणत्या पंतप्रधानांच्या काळात स्वीकारण्यात आली? तर मोरारजी देसाई या यांच्या कार्यकाळामध्ये रोलिंग प्लॅनची रणनीती स्वीकारण्यात आली. राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतींना अध्यादेश काढण्याचा अधिकार देण्यात आला आहे? तर राज्यघटनेच्या कलम एकशे तेवीस नुसार राष्ट्रपतींना अध्यादेश काढण्याचा अधिकार देण्यात आला आहे. भारत कोणत्या तारखेला सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक बनला? तर बघा, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. प्रदीर्घ कालावधीसाठी राष्ट्रपती कार्यवाहक अध्यक्षांव्यतिरिक्त पद भूषवलेले व्यक्ती कोण आहेत? म्हणजे सर्वाधिक कालासाठी राष्ट्रपती पद भूषवलेले व्यक्ती कोण आहेत? तर डॉक्टर झाकीर हुसेन.
संविधान सभेची स्थापना कोणाच्या शिफारशीनुसार करण्यात आली? तर कॅबिनेट मिशन प्लॅनच्या शिफारशीनुसार संविधान सभेची स्थापना करण्यात आली. संसदेची सर्वात मोठी समिती कोणती आहे? तर अंदाज समिती आहे. राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सार्वजनिक रोजगाराबाबत समानतेचा उल्लेख आहे? तर कलम सोळामध्ये आहे सार्वजनिक रोजगाराबाबत समानतेचा उल्लेख. पंतप्रधान सचिवालय कोणाच्या अधीन असते? तर गृह मंत्रालयाच्या अधीन असते पंतप्रधान सचिवालय. भारतीय स्वातंत्र्य कायद्याला ब्रिटिश सम्राटाची मान्यता कोणत्या दिवशी मिळाली? तर बघा, अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय स्वातंत्र्य कायद्याला ब्रिटिश सम्राटाची मान्यता मिळाली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर फातिमा बीबी. तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण आत्ताच फातिमा बीबी यांचे निधन झालेले आहे. तर बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर फातिमा बीबी. नेक्स्ट आहे, भारताच्या संसदीय लोकशाहीवर कोणत्या देशाचा प्रभाव आहे? तर ब्रिटन या देशाचा प्रभाव आहे भारताच्या संसदीय लोकशाहीवर. नेक्स्ट आहे, आणीबाणीच्या काळातही कोणता अधिकार काढून घेतला जाऊ शकत नाही किंवा मर्यादित करता येत नाही? तर बघा, वैयक्तिक स्वातंत्र्य आणि जीवनाच्या सुरक्षिततेचा अधिकार हा आणीबाणीच्या काळातही काढून घेतला जाऊ शकत नाही किंवा ते मर्यादितही करता येत नाही. नेक्स्ट आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर महाभियोग चालवण्याची तरतूद आहे? तर कलम एकशे चोवीस. तर बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर महाभियोग चालवण्याची तरतूद आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जी भारतीय राज्यघटना यावरती सिरीज चालू करत आहोत ते तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.